नमस्कार, मी सुमित गमाणी. आपण बघत आहात Apla hukk Marathi news channel. आपण बघता आहात मोठ्या प्रमाणामध्ये इथे ओबीसी समुदाय मोठ्या प्रमाणामध्ये गावखेड्यातून आलेला आहे. या जनगणनेमध्ये आमचा स्पेशल कॉलम असू द्या अशी या ओबीसी बांधवाची मोठ्या प्रमाणामध्ये इथे हाक आहे. महत्त्वाचं पाहणं हे ठरणार आहे की सरकार यांच्या हाकेला कितपत आणि कुठपर्यंत यांना साथ देते हे बघणं मोठं महत्त्वाचं बघणार आहे. बघत राहा Apla hukk Marathi news channel.
OBC समाजाची जातीनिहाय जनगणना व्हावी यासाठी वणी परिसरातील ओबीसी बांधवांनी भव्य महामोर्चा काढला. वणी येथे काढण्यात आलेल्या या महामोर्चामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. ओबीसी समाजाची जनगणना स्वतंत्र करण्यात यावी, उच्च शिक्षण व नोकरीमध्ये ओबीसी समाजाला आरक्षण मिळावे अशा विविध मागण्या समाजबांधवांनी मोर्चाच्या माध्यमातून केल्या.
आज वणीच्या भूमीमध्ये ओबीसी समाजाचा, ओबीसी बांधवांचा मोठा महामोर्चा इथे आपल्याला बघण्यास मिळतो आहे. लहान मुलांपासून तर माणसांपर्यंत आणि बायांपासून तर इथल्या तरुणींपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये इथे ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणात उतरलेला आहे. आपण बघता हा किती मोठी विशाल ही रॅली आहे. आपण बघता हा किती मोठी विशाल ही रॅली आहे आणि त्याप्रमाणे इथला प्रत्येक तरुण हा आरक्षणाच्या या बाबीवर प्रखर आणि भयावह स्वरूप घेऊन वणीमध्ये इथे आलेला आहे. बघत रहा Apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा.
भेटणं फार गरजेचं आहे, कारण आमच्या भावी पिढीला हे खूप महत्त्वाचं ठरेल.
तरी आम्हाला आरक्षण हे दिलंच पाहिजे. जय ओबीसी, जय संविधान.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिवशी वणी तहसील कार्यालयावरती ओबीसी बांधवांचा जातनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र सरकारकडे जी मागणी आहे, त्या मागणीच्या संदर्भार्थ आज आम्ही या विशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. प्रचंड जनसमुदायामध्ये ओबीसी बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. जय ओबीसी, जय संविधान.
भारत सरकारने ओबीसीची जात निहाय जनगणना करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी नाकारलेला आहे. ओबीसीच्या जनगणनेमध्ये ओबीसी नावाचा कॉलम त्या ठिकाणी दिलेला नाही, म्हणून संपूर्ण देशातले महाराष्ट्रातले ओबीसी एकवटलेले आहे आणि त्या जनगणनेमध्ये ओबीसीचा कॉलम असावा अशी एकमुखी मागणी घेऊन या ठिकाणी आंदोलन होत आहे. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून वणीच्या या ठिकाणी वणी परिसरातील तमाम ओबीसी बांधव एकवटले आणि या देशाच्या सरकारला या आंदोलनाच्या अनुषंगाने सांगू इच्छ-, सांगू इच्छिते आहे की आता जी काही आपण जनगणना करणार आहेत त्या जनगणनेमध्ये ओबीसीचा तो कॉलम असला पाहिजे, ओबीसीची जातनिहाय त्या ठिकाणी जनगणना झाली पाहिजे. जर आपण ओबीसीची जातनिहाय जनगणना त्या ठिकाणी करणार नसाल तर आपल्याला सत्तेमध्ये राहण्याचा कुठलाही एक अधिकार नाही. म्हणून एक तर जातनिहाय जनगणना करा किंवा सत्ता आणि सत्तेमधून बाहेर पडा, खुर्च्या खाली करा, अशा पद्धतीचा इशारा देण्यासाठी या परिसरातला ओबीसी बांधव एकवटलेला आहे. आणि मी या निमित्त या आणि म्हणून आम्ही या निमित्ताने या सरकारला आवाहन करतो आहे की ताबडतोबीनं या ओबीसीच्या प्रश्नावरती आपण दखल घ्यावी आणि ओबीसींना न्याय देण्यासाठी म्हणून त्यांचे हक्क देण्यासाठी म्हणून आता एक सकारात्मक भूमिका घ्यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो आहे.
मोर्चा इथे निघाला आहे आणि आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे. ओबीसी समाज हा सत्तर टक्के समाज असून सुद्धा त्या समाजाच्या जनगणनेमध्ये रकाना नाही, त्यामुळे आम्हाला हा मोर्चा नाईलाजास्तव काढावा लागला आहे. आणि या या मोर्चाचं स्वरूप इतकं भव्य दिव्य आहे की इथे सर्वांनी सहभाग नोंदवला आहे. त्यामुळे आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. जय ओबीसी.